बालभारतीच्या जुन्या आठवणीतील चतुर बिरबल नावाचा पाठ आज आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. एकदा शिवराम नावाचा एक गवळी आपली गाय घेऊन बाजारात निघाला. वाटेत त्याला त्याच गावचा शंकर नावाचा गवळी भेटला. दोघेही गप्पा मारीत बाजारात गेले. तेथे शंकरच्या मनात आले कपट. त्याने दांडगाईने शिवरामची गाय आपल्या ताब्यात घेतली आणि ती आपलीच म्हणून तो तिला बाजारात विकायला नेऊ लागला. शिवराम ऐकेना. तेव्हा शंकरने त्याला खूप मारले आणि बळजबरीने गाय घेऊन तो बाजारात गेला. बिचारा शिवराम शहरात आला आणि त्याने बादशहाकडे तक्रार नेली. बादशहाने ते प्रकरण बिरबलकडे सोपवले. बिरबलने सर्व हकीकत ऐकून घेतली. शिपायाला पाठवून शंकरला गाय घेऊन दुसऱ्या दिवशी दरबारात येण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी दोघेही दरबारात आल्यावर बिरबलने शंकरला विचारले, काय रे, ही गाय कुणाची? तो म्हणाला, सरकार, ही गाय माझी आहे. हा माझ्यावर उगाच चोरीचा आळ घेत आहे. ते ऐकून बिरबलने शिवरामला गायीचे नाव विचारले. त्याने हरणी असे तिचे नाव सांगितले. त्यावर बिरबल म्हणाला, तुम्ही आता 50 पावले दूर जाऊन उभं राहा आणि दोघेही हरणी म्हणून या गायीला हाक मारा. त्याप्रमाणे ते दोघे 50 पावले दूर गेले. दोघांनीही गायीला हाक मारली. त्याबरोबर ती गाय सरळ शिवरामच्या जवळ येऊन उभी राहिली व त्याच्या अंगाला आपले अंग घासू लागली. ते पाहून बिरबलला खरा मालक कोण व चोर कोण ते समजले. तरी आपली खात्री करण्याकरता तो त्याला म्हणाला, आता तुम्ही दोघे पाठ फिरून सरळ चालू लागा, एक उजव्या बाजूने आणि दुसरा डाव्या बाजूने. त्याप्रमाणे ते दोघे चालू लागताच गाय सरळ शिवरामच्या मागोमाग चालू लागली. ते पाहिल्याबरोबर बिरबलने शंकरला दरडावून विचारले, का रे, तू दुसऱ्याची गाय घेऊन वर खोटे बोलतोस? शंकर काय बोलणार, त्याने मुकाट्याने गुन्हा कबूल केला. बिरबलने शिवरामला त्याची गाय घेऊन जाण्यास सांगितले आणि शंकरला शिक्षा केली. मित्रांनो, जुन्या बालभारतीच्या मराठीच्या आठवणीतील हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या बालमित्रांना पण हा पाठ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.